लहानपणी गावी जायला सगळ्यांनाच आवडतं, त्यातलाच मी एक होतो. शाळेच्या परीक्षा संपल्या की मे महिन्यात महिनाभर गावी जायचं, उन्हाळायचं, बागडायचं, विशेष म्हणजे रानात जायचं. आंबे, जांभूळ इत्यादी फळे स्वतःच्या मेहनतीने काढून खायला खूप गंमत असायची. माझं खरसई हे गाव आहे, म्हसळा तालुक्यातलं एक छोटंसं गाव, जिथे खूप शांतता असते. आमच्या कोळीवाड्यात तर मे महिन्यात मुंबईकरांची जत्राच असते. असं असताना एक दिवशी मला जे जाणवलं ते फार वाईट होतं आणि विशेषतः भयंकरसुद्धा होतं. त्याच्यामुळे की काय, पण मी जवळपास 7 वर्षे झाली गावी गेलोच नाही. सुमारे 2010 साली माझी 10वीची परीक्षा झाली होती आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी मी गावी जायचं ठरवलं आणि फार काही विचार न करता माझ्या आईवडिलांनी गावी जायची मला परवानगी दिली. आमच्या गावच्या घरात माझ्या आजीशिवाय बाकी कोणीही राहत नव्हतं. आमचं घर म्हणजे काही फार मोठा महाल वगैरे नव्हता, पण किमान 5 ते 7 खोल्या तरी होत्याच. त्यात 5 वेगवेगळे दरवाजे आणि विशेषतः रात्री जेव्हा लाईट जायची तेव्हा तिथे फार भीती वाटायची. एकदा असंच झालं, मला 12 ते 12:45च्या सुमारास लघुशंकेला आले, तर मी घरच्या आवारात जायचं ठरवलं आणि तसा गेलोसुद्धा. एरवी पहाटे आवारातली झाडे झुडपे खूप सुंदर दिसत होती, पण आता मात्र रात्र होती आणि मला फार भीती वाटत होती. वारा खूप सुटला होता, त्यात रातकिड्यांचा आवाज मला असह्य आणि नकोसा वाटत होता. माझं लक्ष सारखं मागे जात होतं, जसं की त्या झाडांच्या मागे कोणीतरी आहे की काय याचा मला भास होत होता. मी ज्यासाठी आलो होतो ते काम माझं झालं होतं. आता मी घरी जाणार इतक्यात मला कोणीतरी हाक मारण्याचा आवाज ऐकू आला. एवढ्या रात्री कोणी आवाज दिला असेल, कोण असेल? त्यात आवाज स्त्रीचा होता. तर मी घराच्या पायऱ्या ओलांडून पुन्हा आवारात आलो आणि पाहतो तर काय, अंगावर सुंदर साडी नेसलेली, केसात गजरा माळलेली, सुगंधी अत्तर लावलेली एक स्त्री. तिचे ते नाजूक डोळे, सुडौल बांधा पाहून असं वाटत होतं की आता तर रात्र आहे आणि ही इथं काय करतेय?
तर मी विचारलं, अहो काकू, तुम्ही रात्रीच्या वेळी असं का फिरत आहात? वाट चुकलात की काय? आणि हा आमचा आवार आहे, ह्या आवारात काय करताय? रस्ता चुकल्या असाल तर घरी चला, माझी आजी सांगेल तुम्हाला रस्ता, सकाळी निघून जा. त्यावर ती स्त्री म्हणाली, अरे मी ह्या गावातलीच आहे, मला मदत करशील का रे? मला माझ्या घरी जायचं आहे. तिथे वाटेत 2-3 कुत्री आहेत, त्यांची मला भीती वाटते, चल ना. तर मी होकार दिला आणि तिच्यासोबत जायला निघालो. तिच्या बोलण्यानुसार तिचं घर माझ्या घरापासून किमान 20 मिनिटांच्या अंतरावर होतं आणि मीही जायला तयार झालो, कारण त्या बोलताना थोड्या भावूक होत होत्या. फायनली आम्ही दोघे आता गावच्या रस्त्यातून जात होतो. गावी घरे खूप ऐसपैस आहेत आणि कौलारू, त्यातल्या त्यात काळोखातून जायला तर खूप भीती वाटत होती. त्या काकूने माझा हात पकडला. मला तेवढा थोडा धीर आला. बोलता बोलता ती विचारत होती, मुंबईचा पाहुणा आहेस का? काय करतोस? मग आई बाबा कधी येतात गावी वगैरे वगैरे. आता माझी भीती थोडी गेली होती आणि रात्री रस्त्यातून जातोय हे पण मी विसरून गेलो होतो. चालता चालता बोलण्याच्या नादी त्या स्त्रीने मला भलत्याच वाटेने नेले. मी वर्षातून एकदा गावी यायचो म्हणून मला सुद्धा गावचे रस्ते काही पाठ नव्हते. मी त्या काकूंना विचारलं की तुम्ही गावी काय करता, शेती आहे की बिझनेस वगैरे? त्यावर खूप भयानक उत्तर त्या काकूंनी मला दिलं, मी काहीच करत नाही, फक्त फिरत असते. थोडा वेळ मी दचकलोच. इतक्यात तीच म्हणाली, मी सुद्धा मुंबईला असते आणि मेमध्येच गावी येते. मग पुन्हा मुंबईला काय करता वगैरे बोलणं सुरू असताना मी आणि ती आम्ही दोघेही गावच्या बस स्टँडला पोहोचलो. माझी नजर समोरून येणाऱ्या एका व्यक्तीकडे गेली. हातात बॅग, टी शर्ट, जीन्स असा पेहराव होता. जसा तो जवळ आला तसं कळलं की हा तर माझा मित्र पक्या आहे. पक्या माझ्या गावातला खास मित्र. तो नुकताच एसटीने गावी आला होता. त्याने मला पाहिलं आणि विचारलं, नरू, तू इथे एवढ्या रात्री काय करतोयस? मी सांगितलं की या काकूंना त्यांच्या घरी सोडायला निघालोय म्हणून. बघतो तर काय, त्या काकू म्हणजे ती स्त्री माझ्या आजूबाजूला कुठेही नव्हती. अशी कशी कुठे गेली ती? मागे थांबलीये का? ह्या विचाराने मी आणि पक्या जवळपास त्याच जागी 30 ते 45 मिनिटे थांबलो आणि शेवटी निघालो. पण घरी जाता जाताना मनात खूप शंका आणि प्रश्न उपस्थित होत होते.
एवढ्यात कुठेतरी लांबून कोणीतरी किंचाळण्याचा आवाज आला. आम्ही मागे पाहिले तर दूर एका ठिकाणी तीच स्त्री रस्त्याच्या बाजूला असलेल्या विहिरीजवळ उभी राहून जोराने किंचाळत होती. पण तिचा चेहरा आता मात्र खूप भयानक झाला होता. तिचे पाय दिसत नव्हते आणि मध्येच वाचलास असं ती बोलत होती. तिचं ते भयानक आणि विलक्षण रूप पाहून मी आणि पक्यासुद्धा जीवाच्या आकांताने धावत धावत गावाच्या वेशीमध्ये आलो आणि सरळ माझ्या घरी आलो. घरी माझी आजी आणि गावकरी मी कुठे रात्री गेलोय या चिंतेत होते. मला पाहून गावकरी सुखावले. मी आजीला पाहताच तिला घट्ट मिठी मारली आणि रडायला लागलो. माझं असं रडणं पाहून तिला मात्र ह्याला काहीतरी झालंय म्हणून तिने विचारलं, का रे, काय झालं, असा का रडतोस? मला सांग आत्ताच्या आत्ता सगळं काय झालं. मग मी माझ्या बाबतीत घडलेला सगळा प्रकार सांगितला. सगळे गावकरी आणि आजी खूप घाबरली आणि म्हणाली, वाचलास रे पोरा, पण पुन्हा असं न सांगता कुठे जाऊ नकोस हं. मुंबईहून गावी ह्याचसाठीच आलास का? आता झोप गप्प जाऊन, खूप रात्र झाली. आजीने असे सांगितल्यानंतर मी गपचूप घरी जाऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी पक्याच्या घरी गेलो. मग पक्याने मला सांगितलं, काल रात्री ती जी कोणी होती ती स्त्री कार अपघाताने 5 वर्षांपूर्वीच मेली. ती अधूनमधून गावात दिसते असं गावकरी म्हणतात. काल तुझं नशीब बलवत्तर म्हणून वाचलास. मी जर आलो नसतो तर तिने रस्ता चुकवून तुला मारलंच असतं. तिचं ते किंचाळणं मला अजूनही आठवलं की अंगावर शहारा येत होता. त्या दिवसापासून मी लघुशंकेलाही एकटा गेलो नाही आणि त्या वर्षीची सुट्टी ही माझी शेवटची सुट्टी माझ्या गावी होती. त्यानंतर मी गावी काही गेलोच नाही.